दादांनी नाराजी व्यक्त केली, पण तटकरे जर पद कायम ठेवणार असतील तर ते चालणार नाही. फलटण पोलिसांनी आणि फलटण डॉक्टरांनी, स्टाफने अजिबात डॉक्टर प्रमोद मुंडे हा तिचा भाऊ असतानाही त्याला शवविच्छेदन करताना थांबू दिलं नाही. 3 तारखेला आम्ही सगळे फलटणला पोलीस स्टेशन समोर बसू. डॉक्टर संपदा मुंडे यांच्या सगळ्या कुटुंबियांची भेट घेतली आहे. एकूण घटनाक्रम व्यवस्थित, जे प्रथमदर्शनी त्यांच्या सोबत होते असे प्रथमदर्शनी त्यांच्या जवळचे, त्यांच्या लगत, त्यांच्या रक्तसंबंधातले असलेले नातेवाईक डॉक्टर प्रमोद मुंडे, त्यांचे काका आणि त्यांच्या बहिणी या सगळ्यांशी बोलून ती माहिती नीट समजून घेण्याचा प्रयत्न केलाय. लाईन ऑफ ॲक्शनमध्ये आपण काय वकील देणं किंवा आपल्याला कुठल्या कुठल्या गोष्टी करायच्या आहेत याही संदर्भाने बऱ्यापैकी चर्चा झालेली आहे. तपासाच्या निमित्ताने आणि शवविच्छेदन अहवालामध्ये कोणत्या गोष्टींची उणीव होती यावर डॉक्टर प्रमोद मुंडेने काही प्रश्न उपस्थित केलेले आहेत. जसं की जर नातेवाईकांच्या मध्येच एक व्यक्ती खूप जास्त त्याला वैद्यकीय ज्ञान आहे, तो MBBS doctor आहे आणि तो म्हणतोय की मी शवविच्छेदन अहवालाला हजर राहू इच्छितो, तर त्याला हजर राहू द्यायला पाहिजे होतं. मात्र फलटण पोलिसांनी आणि फलटण डॉक्टरांनी, स्टाफने अजिबात डॉक्टर प्रमोद मुंडे हा तिचा भाऊ असतानाही त्याला शवविच्छेदन करताना थांबू दिलं नाही. दुसरी मागणी त्यांची होती की ठीक आहे, मला थांबू देत नाही आहात, पण किमान हे शवविच्छेदन इन कॅमेरा झालं पाहिजे, पण ते इन कॅमेरा सुद्धा केलं गेलं नाही. मी 2 दिवसापूर्वीच्या पत्रकार परिषदेमध्ये ऊसतोड कामगारांवर ज्या केसेस केलेल्या आहेत त्याच्या FIR आणि त्याचे टायमिंग सांगितले होते. जसे की 3:13 FIR, 3:15 FIR, 3:17 FIR, याचा अर्थ 2-2 मिनिटाला एक एक FIR झालेली मी आपल्याला दाखवली. मात्र संपदा मुंडेच्या संबंधाने जी FIR नोंदवण्यासाठी तिथं वेळ लागला तो अक्षरशः 8 तास एक FIR नोंदवायला वेळ लागतो. म्हणजे जाणीवपूर्वक जेणेकरून त्यांना पुरावे नष्ट करायला पुरासा वेळ मिळेल अशा पद्धतीने अतिशय संशयास्पद रीतीने ह्या सगळ्या गोष्टी केल्या गेल्या, जे अत्यंत वाईट आहे. या सगळ्यांच्या संदर्भाने राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आत्ता डॉक्टर प्रमोद मुंडे आणि त्यांचे संपदाचे आई वडील यांच्याशी दूरध्वनीवरून संवाद साधला आणि त्यांना आम्ही आमची मागणी सांगितली. आम्ही उपमुख्यमंत्र्यांना सांगितलेलं आहे की आम्हाला उच्च न्यायालयाची उच्चस्तरीय चौकशी समिती हवी आहे आणि त्यावर त्यांनी सहमती दर्शवत होय मी आपल्या मताशी सहमत आहे आणि त्यासाठी मी सुद्धा प्रयत्न करेन म्हटलं. ठीक आहे, आम्ही वाट बघू. डॉक्टर प्रमोद मुंडे याने महिला आयोगाच्या संबंधाने एक तक्रार उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे थेटपणे केलेली आहे की कशा पद्धतीने महिला आयोगाने आमच्या बहिणीच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवण्याचा प्रयत्न केला आणि महिला आयोगावर तात्काळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने कारवाई करायला हवी. यावरही त्यांनी आम्ही ती कारवाई करू असा शब्द दिलेला आहे. याच सोबत राज्याचे कुटुंब प्रमुख तथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख सन्मान्य उद्धव साहेब यांनीही फोनद्वारे कुटुंबियांशी संवाद साधला. त्यांनी बऱ्याचशा ज्या लीगलच्या बाबी आहेत, जे कायदेशीर याच्यातले बारकावे आहेत ते समजून घेण्याचा प्रयत्न केला आणि नुसते कायदेशीर बारकावे नाही तर 2 तारखेपर्यंत आम्ही सरकारला अल्टिमेटम देत आहोत. जर 2 तारखेपर्यंत जर सरकारने हा अल्टिमेटम पूर्ण आमच्या मागण्या पूर्ण केल्या नाही तर 3 तारखेला आम्ही सगळे फलटणला पोलीस स्टेशन समोर बसू आणि त्या संदर्भात त्यांनी या जिल्ह्यातल्या जिल्हा प्रमुखांना महत्त्वाच्या सूचना दिल्या आणि संपूर्ण कुटुंबाच्या सोबत ताकदीने उभं राहण्याच्या संदर्भात सांगितलं. विशेषत्वाने जर कुटुंबाने आधीच वकील दिलेला असेल तरी सुद्धा त्यांना जिथे जिथे गरज पडेल तिथे तिथे सर्वोच्च न्यायालयात प्रॅक्टिस करणारे तज्ज्ञ वकील हे डॉक्टर संपदा मुंडेंच्यासाठी उपलब्ध करून देण्याचा शब्द सुद्धा सन्माननीय राज्याचे कुटुंब प्रमुख आणि पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धव साहेब यांनी आज कुटुंबाला दिलेला आहे. मला याच्यात एवढंच म्हणायचंय की नुसती नाराजी व्यक्त करणं कामाचं नाही, कारण दरवेळेला त्या अशा चुका करतात आणि दरवेळेला फक्त नाराजीच व्यक्त होते. दरवेळेला त्या चुका करतात आणि दरवेळेला फक्त समजावणीचा स्वर असतो. मागेही मला वाटते राष्ट्रवादी काँग्रेसचे सूरज चव्हाणांनी चूक केली, दादांनी कारवाई केली, पण तटकरेने पुन्हा त्याला सामावून घेतलं. आता पुन्हा जर तुम्ही तेच करणार असाल की दादांनी नाराजी व्यक्त केली पण तटकरे जर पद कायम ठेवणार असतील तर ते चालणार नाही. आयोगाची गरिमा धोक्यात आणणारी व्यक्ती आयोगावर नसावी, हीच भूमिका आता कुटुंबातल्या सगळ्या नातेवाईकांनी, आई वडिलांनी ही राष्ट्रवादी काँग्रेसचे पक्षाचे अध्यक्ष म्हणून श्री अजितदादा यांच्याकडे मांडलेली आहे आणि ते पक्षाचे अध्यक्ष आहेत, बीडचे पालकमंत्री आहेत आणि फलटण ही घटना जिथं घडली तो फलटण बारामती लोकसभेमध्ये येतो आणि बारामती लोकसभेमध्ये सुनेत्राताई पवार यांनी निवडणूक लढवलेली आहे. त्यामुळे दोनही मतदारसंघांचा विचार करता अजितदादांची जबाबदेही अधिक आहे. सबब महिला आयोगाच्या संबंधाने त्यांनी तात्काळ कारवाई केली पाहिजे.